मुजोर विकिपीडियावर बदनामीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छत्रपती शंभूराजांच्या बदनामी प्रकरणी FIR दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे आता Zee 24 तासच्या मोहिमेला मोठं यश आलेलं आहे. Zee 24 तासच्या या मोहिमेमुळे मुजोर विकिपीडियावर गुन्हा दाखल झालेला आहे. Zee 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट आता पाहायला मिळतोय. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, धार्मिक भावना जाणीवपूर्वक दुखावणं, निखिल भामरे यांच्या तक्रारीवरनं सायबर सेलकडून आता गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. मुजोर विकिपीडियावर बदनामीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती शंभूराजांच्या बदनामी प्रकरणी FIR दाखल करण्यात आलेला आहे. Zee 24 तासच्या मोहिमेला आता मोठं यश आलेलं आहे. Zee 24 तासच्या या मोहिमेमुळे मुजोर विकिपीडियावर FIR दाखल करण्यात आलेला आहे. Zee 24 तासच्या मोहिमेला आता मोठं यश येताना पाहायला मिळतंय. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, धार्मिक भावना जाणीवपूर्वक दुखावणं, निखिल भामरे यांच्या या तक्रारीवरून आता सायबर सेलकडून FIR गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. ओम, आपण पाहतोय मुजोर विकिपीडियावर आता FIR नोंदवण्यात आलेला आहे. काय नेमकं घडलंय? Zee 24 तासच्या मोहिमेला आता मोठं यश येताना आपल्याला पाहायला मिळतंय.
श्रीकांत, आपण अगदी पहिल्या दिवसापासून या संदर्भामध्ये सातत्यानं विरोधामध्ये मोहीम चालवली होती की शंभूराजेंची ही बदनामी अशा प्रकारे जर होत असेल तर त्यावर कारवाई झाली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली. सायबर सेलने या विरोधात विकिपीडियाला नोटीस बजावली, तरी सुद्धा मुजोर पद्धतीनं विकिपीडियानं कुठलाही बदल यामध्ये केलेला नव्हता. अखेरीस भाजप सोशल मीडियाच्या पदाधिकाऱ्यांकडून आता या विरोधात FIR दर्ज करण्यात आली आहे. आज सायबर सेलच्या नरिमन पॉईंट येथील कार्यालयामध्ये याबाबत एक तक्रार लॉन्च करण्यात आली आणि यामध्ये जो काही एडिटर आहे त्या एडिटरचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, ज्या एडिटरने ही माहिती त्या ठिकाणी अपलोड केली होती आणि सातत्याने त्या बातमीमध्ये तो अनेक गोष्टींची ऍड करत होता आणि त्यामुळे कुठेतरी सामाजिक शांतता भंग होते आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते, अशा प्रकारच्या आशयाखाली ही तक्रार नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे याबाबत आता नेमकी पुढची काय कारवाई होते सायबर
ओम, थोडंसं सध्या थांबवतोय. प्रकाश गाडे आहेत आपल्यासोबत, भाजपचे सोशल मीडियाचे सायबरचे प्रमुख आहेत, सोशल मीडिया प्रमुख आहेत भाजपचे. प्रकाशजी, Zee 24 तासच्या बातमीचा आता आपल्याला इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. या मोहिमेमुळे आता मुजोर विकिपीडियावर गुन्हा दाखल झालाय. आपली पहिली प्रतिक्रिया.
नमस्कार. पहिलं तर तुमचेही आभार, तुम्ही ही गोष्ट निदर्शनात आणून दिली. त्यानंतर बऱ्याचशा माध्यमांमध्ये ही गोष्ट आली. त्याच्यानंतर सन्माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आपल्या सायबरला आदेश दिले या संदर्भात चौकशीचे.
हो.
आणि सुरुवातीला Maharashtra सायबरनी संबंधित एजन्सीला पत्रव्यवहार केला की हे जे कंटेंट आहे तुम्ही हटवा, नाही जर हटवला तर 24